नांदगाव पोलीस स्टेशन हद्दीत येणाऱ्या एका नामांकित शाळेतून दोन शाळकरी मुलींनी पलायन केल्याची खळबळजनक घटना तेरा जुलैच्या दुपारी घडली. आठव्या वर्गात शिकणाऱ्या दोन मुली एका अपार्टमेंटमध्ये चौथ्या मजल्यावर लपून राहिल्यात. याच दोन मुलींचा नांदगाव पेठ पोलिसांनी अग्निशमन विभागाच्या कर्मचाऱ्यांच्या सहकार्याने ताब्यात घेऊन त्यांची विचारणा करून त्यांना आई वडिलांच्या स्वाधीन करण्यात आले. दोघींनी शाळेतून पलायन का केले या तपासात आता नांदगाव पेठ पोलीस लागले आहेत.
अमरावती शहरातील एका नामांकित शाळेतून आठव्या वर्गात शिकणाऱ्या दोन मुली शाळेला सुट्टी झाली असताना सुद्धा घरी पोहोचल्या नव्हत्या. शाळेतील शिक्षकांनी पालकांना माहिती दिल्याने पालक आणि शिक्षकांनी शोध घेण्यास सुरुवात केली. ही धक्कादायक घटना नांदगाव पेठ पोलीस स्टेशन हद्दीतील एका नामांकित शाळेत तेरा जुलैच्या दुपारी घडली. मॉक ड्रिलचे प्रात्यक्षिक दाखवण्याकरिता सर्व विद्यार्थ्यांना खाली ग्राउंडमध्ये बोलावण्यात आले होते. तेवढ्यातच शाळेच्या दोन शाळकरी मुली शाळेच्या मागच्या बाजूच्या भिंतीवरून उडी मारून पळून जात असताना शाळेतील काही कर्मचाऱ्यांनी बघितल्याची माहिती शिक्षकांना देण्यात आली. याचीच माहिती नांदगाव पेठ पोलिसांना देण्यात आली. त्यांनी सुद्धा शोधकार्य सुरू केले. काहीच तासाने त्या दोन मुली एका चार मजली अपार्टमेंटच्या सर्वात वर जाऊन आतून दरवाजाची कडी लावून लपल्याची माहिती पोलिसांना मिळाली. लगेच पोलीस निरीक्षक रेखा लोंढे यांनी अग्निशमन विभागाच्या कर्मचाऱ्यांच्या साहाय्याने चौथ्या मजल्यावर जाऊन दोन मुलींना तात्काळ ताब्यात घेतले. दोन्ही मुलींना जिल्हा सामान्य रुग्णालयात नेऊन त्यांची वैद्यकीय तपासणी करण्यात आली. या घटनेमध्ये पोलिसांनी दोन्ही मुलींना विचारणा केली असता अद्यापही कोणतीच माहिती दोन्ही मुलींनी पोलिसांसमोर स्पष्ट केली नाही. अमरावती शहरातील नांदगाव पेठ पोलीस स्टेशनच्या हद्दीत असलेल्या नामांकित शाळेतून आठवीत शिकणाऱ्या दोन मुलींनी अचानक एकाच वेळी का पलायन केले? चार मजली अपार्टमेंटच्या वर जाऊन का लपल्यात? या दोन मुलींवर कोणते दडपण तर नव्हते ना? या अनेक प्रश्नांचा अद्यापही उलगडा होऊ शकला नाही. नांदगाव पेठ पोलिसांनी दोन्ही मुलींना दुपारीच त्यांच्या पालकांकडे सोपविले. याच घटनेच्या शोधात सत्य जाणून घेण्यासाठी आता नांदगाव पेठ पोलीस निरीक्षक रेखा लोंढे व त्यांची पोलीस टीम कसून चौकशीच्या कामाला लागली आहे.